नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आजच्या धावपळीच्या युगात वाढणारी वाहनांची वर्दळ, होणारी ट्रॅफिक आणि त्यावरती नियंत्रण करण्याकरिता वाहतूक पोलीस हे नेहमीच उन्हातानात रस्त्यावरती आपलं कर्तव्य बजावत असतात. पण वेळेची देखील मुभा असल्यामुळे या पोलीस कर्मचाऱ्यांना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देता येणं शक्य नसतं. त्याचबरोबर देशाचा चौथा आधारस्तंभ हा देखील समाजासाठी दिवस रात्र झटत असतो आणि या पत्रकारांना देखील स्वतःची काळजी घेण्यासाठी अजिबात वेळ नसतो. यालाच अनुसरून रायगड प्रेस क्लब अंतर्गत पनवेल तालुका प्रेस क्लबच्या वतीनं लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल तालुका प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस कर्मचारी आणि पत्रकार यांच्यासाठी येत्या 1 मार्च रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमास आमदार प्रशांत ठाकूर, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश जी देशमुख, पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे, मेडी डायरेक्टर लक्ष्मी I इन्स्टिट्यूटचे प्रसिद्ध नेत्र चिकित्सक डॉक्टर सुहास हळदीपूरकर, तसेच पनवेल वाहतूक शाखाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याबरोबर भाजपा उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक नितीन पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. तर या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थितीमध्ये मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, मराठी पत्रकार परिषदेचे कोकण विभागीय सचिव मनोज खांबे, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे हे उपस्थित असतील. या संदर्भात पनवेल तालुका पत्रकार प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
पनवेल तालुका पत्रकार प्रेस क्लब आणि रायगड प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने लक्ष्मी I clinic charitable ट्रस्टच्या माध्यमातून वाहतूक पोलीस आणि पत्रकारांसाठी 1 तारखेला सकाळी 10:30 वाजता पनवेल येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात येत आहे. तर ह्या शिबिराचा उद्देश असा की जिथे जिथे वाहतूक पोलीस स्पॉटला उभे असतात कर्तव्य बजावत, तिथे मोबाईल व्हॅन जाऊन त्या गाडीमध्ये त्यांचं तपासणी करणार आहे डोळ्यांची. त्यामध्ये काय त्रुटी आढळल्या किंवा नंबर चष्मा असेल ते मोफत देण्यात येईल, असा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
पनवेल परिसरातील प्रमुख सिग्नल चौकामध्ये आरोग्य तपासणीची व्हॅन प्रत्यक्षात जाणार आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची तपासणी करणार आहे. त्याचबरोबर जर ज्यांना अधिक उपचाराची गरज अथवा ऑपरेशनची गरज लागल्यास ते देखील मोफत करण्यात येईल, अशी माहिती पनवेल तालुका प्रेस क्लबचे खजिनदार दत्तात्रय कुलकर्णी यांनी दिली आहे.
पनवेल पत्रकार संघातर्फे आपण जो शिबिर आयोजित केला आहे, तसं पाहायला गेलं तर जे ट्रॅफिक पोलीस आहे, पोलीस आहे, हे समाजासाठी खूप काही करतात, परंतु ह्यांची आरोग्याची तपासणी, डोळ्याची तपासणी ह्यासाठी पत्रकार संघाने एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे. ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस उभे आहे, तिथं ती हळदीपूरकर यांच्या मार्फत जी व्हॅन जाणार आहे आणि त्यांची पूर्ण तपासणी होणार आहे. आणि ह्यासाठी त्यांच्या ज्या समस्या आहेत ते दूर करण्यासाठी आमचे अध्यक्ष श्री प्रशांत शेडगे साहेब यांच्या संकल्पनेतून ह्या प्रोग्रामचं आयोजन केलं आहे. आणि ह्या प्रोग्रामचं आयोजन ह्याच्या मुख्य कारण असं आहे की प्रत्येक पोलिसांना आणि प्रत्येक ट्रॅफिक पोलिसांना त्यांचं आरोग्य कसं चांगलं राहील आणि त्याच्यावर कशा पद्धतीने मात करता येईल याच्यासाठी हा आयोजनाचा कार्यक्रम केला आहे.
जास्तीत जास्त पत्रकार आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवावं, असं आवाहन अध्यक्ष प्रशांत शेडगे यांनी केलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.